MIDC Waluj police ठाण्याच्या हद्दीत 17 मार्च रोजी एका लघु उद्योजकाचा कोणीतरी अज्ञात आरोपीने डोक्यात गोळी झाडून खून केला होता. 37 वर्षीय सचिन नरोडे असे मयताचे नाव असून पोलिसांनी अवघ्या 4 दिवसात खुनातील आरोपी निलंबित पोलीस कर्मचारी आणि त्याचा साथीदार अशा दोघा मारेकऱ्यांना अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साजापूर शिवारातील बालाजीनगर येथे वयोवृद्ध सेवानिवृत्त शिक्षक साहेबराव फकीरराव नरोडे हे मुलगा सचिनसह वास्तव्यास आहेत. दरम्यान रविवारी रात्री 7:30 ते 8 वाजेच्या दरम्यान कुणीतरी अज्ञात मारेकऱ्यांनी सचिन नरोडे याच्या डोक्यात गोळी झाडून खून करून अंधारात पसार झाले होते. नुकतीच आचारसंहिता सुरू असताना अत्यंत गंभीर घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून वेगवेगळ्या शोध पथकानुसार तपास चक्र जलद गतीने सुरू केले. या तपासणी पथकाला निलंबित पोलीस अंमलदार रामेश्वर सीताराम काळे आणि त्याचा साथीदार लक्ष्मण नामदेव जगताप यांनी संगनमत करून सचिन नरोडे याच्या डोक्यात गोळी झाडून खून केल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. या आधारे पोलिसांनी निलंबित पोलीस अंमलदार रामेश्वर काळे आणि लक्ष्मण जगताप या दोघांना अटक करून त्यांच्या विरोधात MIDC Waluj police ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. यावेळी संबंधित खून हा निलंबित पोलीस अंमलदार याच्या पत्नी आणि मयतासोबत असलेल्या अनैतिक संबंधातून करण्यात आला असल्याची माहिती समोर आली असून पोलीस उर्वरित तपास करत आहे. Ashok Sathe, MCN news, Waluj.
17 March रोजी साजापूर शिवारामध्ये MIDC Waluj police स्टेशनच्या हद्दीमध्ये सचिन साहेबराव नरोडे यांचा एका अज्ञात आरोपींनी निर्घृणरित्या बंदुकीची गोळी झाडून खून केलेला होता. त्या संदर्भाने माननीय पोलीस आयुक्त लोहिया सर आणि क्राईम टीम तसेच MIDC Waluj police स्टेशनची टीम यांना तपासात सांघिकरित्या यश आलेले आहे. तर त्या तपासाचा उलगडा केला असता रामेश्वर काळे आणि लक्ष्मण जगताप या दोन आरोपींनी सचिन साहेबराव नरोडे याचा खून केल्याची माहिती आमच्या प्राथमिकरित्या समोर आलेली आहे. रामेश्वर काळे याने त्याच्या पत्नीशी असलेले अनैतिक संबंध याचा सूडबुद्धीने सचिन नरोडे याचा खून केल्याची माहिती प्राथमिकरित्या आमच्या समोर आली. आरोपी रामेश्वर काळे हा पोलीस कॉन्स्टेबल होता आणि तो छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस दलामध्ये कार्यरत होता, पण तो सध्या सस्पेंडेड होता एका ACBच्या ट्रॅपमध्ये आणि त्याचा सोबती लक्ष्मण जगताप हा त्यासोबत व्यवसाय करत होता. कारण ते अनैतिक संबंध असलेले त्याच्या पत्नीशी असा रामेश्वर काळे याला सचिन नरोडे याच्यावर संशय होता. त्या संशयाच्या कारणावरून त्यांनी सचिन नरोडे याचा खून केला.
सर, गोळीच्या केसवरून बंदुकीचे हे.
त्या गोळीच्या आम्ही त्या फॉरेन्सिक टीम, फॉरेन्सिक लॅबकडे ते खाली केस आणि जी बुलेट होती त्या पाठवलेलं आहे. त्यावर आमचा तपास चालू आहे. प्राथमिकरित्या माहिती घेतली असता सचिन नरोडेचा 7 जानेवारी रोजी याच वर्षी त्याची जी गाडी होती ती जळाली होती. त्या संदर्भात सुद्धा आम्ही रामेश्वर काळे याच्याकडे विचारपूस केली असता त्या संदर्भाने त्याने प्राथमिकरित्या आम्हाला माहिती दिलेली की ती गाडीही त्यांनी जाळली होती.
किती पथकं नेमण्यात आली होती या सर्व प्रकरणात?
क्राईमचे 5 पथक आणि MIDC police स्टेशनचे 3 पथक आम्ही नेमलेले होते.